इथपर्यंत येतोवर मुलगा इथपर्यंत मी इथं मोकळ्या रानात आलो तर दोनदा मुलाला असं असं वाघाने असं रक्ताच्या वांक्या झाल्या त्याला. माझ्या सामने डोळे पांढरे केले त्याने.
इथे एक मिनिट थांब. ते याच्यात नाही
थोडं मागे सरका जरा.
हा, तिथे
थोडं मागे सरका.
कॅमेरा थोडा.
तिथे रक्त वगैरे सगळं.
3:15,
आता किती वाजले?
आता 3:15.
हाच टायमिंग. 10 मिनिटं.
तब्येत खराब झाली. घरामध्ये तुम्ही 5 जण आहे?
हो, 5 जणांचं कुटुंब आहे आमचं.
तुमचं मूळ गाव कुठे?
माहेर लोणेवाडा.
माहेर
पारनेर तालुका.
कुठे दुर्दैव घटना झाली आहे. CM सरांनी, डेप्युटी CM सरांनी दुःख व्यक्त करायला मी तुम्हाला सांगायला पाठवलेलं आहे. आणि मला हे कळालं की इकडे पहिल्यांदा नाही, याच्या आधीसुद्धा बिबट्या दर दिवशी दिसत आहे.
दोन दिसले आता पण दुपार दुसऱ्या मळ्यात पण पाहिले आता 5-10 मिनिटापूर्वी बाकीचे.
खूप दुर्दैवी घटना झाली. आता आमचा उद्देश आहे की याच्या पुढे असं कुठल्याही कुटुंबामध्ये परत होऊ नये आणि म्हणून आम्ही या भागामध्ये जेवढे बिबटे ते सर्वांना उचलून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार पुण्याच्या बाहेर.
उचलले तर ते परत येतातच नाही.
हे आपण इकडून पुण्यातून बाहेर काढणार आहे. त्यांना जाऊन एक झूमध्ये ठेवणार.
आम्हाला पूर्ण न्याय पाहिजे आणि त्याला संपूर्ण ठारच करायची परवानगी पाहिजे. सिफ्ट नको आहे आम्हाला.
ज्याने मारलाय त्याला तर आपण ठारच करणार आहे, त्यांना परमिशन घेतली आपण.
आमच्या बाळा आज आमच्या पोटचा गोळा गेला. आमची बोलायची तर इच्छा नाहीच आहे काही एक शब्द सुद्धा, तरी पण मी थोडं बोलते. आमच्या बाकीच्यांना तरी न्याय पाहिजे ना, आम्हाला सर्वांना न्याय पाहिजे ना. आज आमची सगळ्यांची मुलं लहान लहान आहे, अशी समस्या प्रत्येक ठिकाणी
साहेब एक मिनिट. हे एक कुटुंब आहे, मागच्या 8-12 तारखेला ज्यांचं झालं की शिवन्याची कन्या, त्यांचं ऐकून घेऊ. हा.
5.5 महिन्याची ते 5.5 वर्षाची मुलगी, ती 3 महिन्याची, हिला वाढवायची का नाही आता आम्ही?
साहेब, घटना होण्याच्या अगोदर 15 दिवसापासून मी वन विभागाला कळवत होतो की परिसरात आमचा वाघ फिरतोय. त्यांनी काहीच भूमिका घेतली नाही. तर त्याच वेळी भूमिका घेतली असती तर घटना घडली नसती.
याची काही वेळ
आता 4 महिन्याची पूर्ण होईल 6 तारीख.
नाव ठेवलं आहे?
शरीर
तुमची दुसरी?
हो, दुसरे.
मोठी होती अगोदर.
तुम्ही काय करता?
मी पुण्यातच होतो, जस्ट डिलिव्हरीसाठी इकडे आलेलो आहे.
काय करता तुम्ही?
ऑप्टिकलचं शॉप आहे.
कुठे?
पिंपळी.
कुठे? शेत कुठे?
ते हां, ते आता सुदामा हॉटेलच्या
शेत आहे का?
पलीकडच्या बाजूला आहे सर आपण.
तिकडे तुम्ही त्या कॉर्नरपासून हे आले तिथे.
गलीमध्ये कोणी कोणी राहते?
एका आई आहे, वाईफ आहे, वडील आहेत.
वडील?
आहेत ते पण.
आमचं पण असंच घर आहे, सगळे कोण शेतच आहे, शेतामध्येच आहे आमचं.
मी बघितलं आहे सर्व भागामध्ये सर्व आता शेतामध्येच आहे.
हो, शेतच आहे. पण राहायचं कसं आम्ही, हा प्रश्न पडलाय ना आता.
सर्व काढून टाकू इकडून. मारून टाकू, मारून टाकायचे, मारून टाकायचे किंवा काढून टाकायचे.
काढून नाही, कारण बोलून उपयोग होत नाही सर. मारूनच टाकायचे. काढून कसं आहे, इथलं गावात तिकडं नेत आहे, कारण व्हिडिओ पण एक व्हायरल झालेला आहे. हिला मोठी करायची नाही तर मग तुम्ही हिला न्या, तुम्हाला बिबट्यांना जर काय आमचं द्यायचं नसेल हिला न्या, जेव्हा 21 वर्षाची होईल तुम्ही आम्हाला आणून द्या. ती 5.5 वर्ष आम्ही कसं तिला हे केलंय, वाढवलंय. तिला पोलीस व्हायचं होतं सर.
तुमची याचे आई होती आणि तुम्ही सासू
मी आई आहे तिची, सासू आहे त्या माझी.
आजी.
आजी आजी आहे.
कसं काय करायचं आम्ही? हा? शेतात नाही गेलं तर खायचं काय?
10 वाजता भर डोळ्या दिवसा डोळ्यांपुढून नेले तिला.
पाणी घेऊन गेली होती बाबाला, काय दोष होता तिचा?
फक्त काय तर पाणी घेऊन चालले. फक्त चूक काय होते तिची सांगा.
असं नाही का तुम्ही आम्हाला दोष देऊ शकता का? संध्याकाळी तुम्ही का पोरं पाठवले बाहेर, आम्ही मान्य केलं असतं. पण जर सकाळी जर 10ला जर घटना होत असली तर पाठवायचं नाही मुलांना बाहेर.
रात्री सर आम्ही आमची माझी तान्हे लेकरं आहे साहेब, तिथं माझी वस्ती आहे. तिथं ते घर माझं घटना झाली तेव्हा इथं कोणीच नव्हतं.
ते आंब्याचं झाड.
आम्हाला शेतात काम करायला जावं लागतं. ते शेतात होते, त्यांनी सांगितलं सांगितलं सर आवाज दिला. तिथं तुम्ही पाहताय ना आजूबाजूला घरं सुद्धा नाही. तहान लेकरू मी रात्री घरात कोंडून घेऊन, सासू सासरे वयोवृद्ध आहे, नवरा मी आणि माझी दोन पोरं लहान लहान लेकरं रात्री घरात कोंडून आम्ही साहेबांसंगती रस्त्यावरती झोपलो होतो. मग आम्ही नेमकी काय करायचं? आमची पोरं शाळेत आम्ही पाठवायची की नाही धक्का बसलाय पोराला की मम्मी मी शाळेत नाही जाणार, नाही जाणार. आज मी त्याला कोंडून घेतले सर घरात. मग नेमकी काय करायचं? एकच रोज मी वाघ पाहते सर, रोज रोज वाघ पाहते. एक 4-8 दिवसापूर्वी मी स्वतः वाघ पकडला. माझ्या मिस्टरांना मी घेऊन पाठवलं, माणिक डोला घेऊन पाठवलं. ते तुमची 12 पिंजऱ्यामध्ये?
तुम्ही पकडला स्वतः पिंजऱ्यामध्ये?
हो सर, हो पिंजऱ्यामध्ये वाघ पकडला.
त्यांच्या घराच्या शेजारी पिंजरा लावला होता.
घराच्या शेजारी पिंजरा लावला. रोज माझं भक्ष्य मी त्याच्यात ठेवत होते. वाघ पकडला ते तिथं नेला तर ते तिथले लोक आतमध्ये सुद्धा येऊन नव्हते देत. तर नवरे मिस्टर काय म्हटले, अरे मग मी गावाला काय सांगू, वाघ नेमके कुठं सोडला? तर तिथले काय म्हटले, मग त्यांनी तिथं थोडं हे केलं की नाही माझं कमीत कमी तिथं फोटो तरी घ्या.
आणि मग तिथं त्याने घेतला फोटो. मग बाहेर येऊन त्या कंपाऊंडरला विचारलं, रोज इथं किती बिबटे येतात ते? ते म्हणले रोजचे 20, आपले 5-10 5-10 नाही सॉरी 4-5 4-5 बिबटे तिथे येतात ते. मग सर आज शिवण्याच्या घटनेला 20 दिवस झाले, रोज जर तिथे 5-5 बिबटे येतात ते, तर त्याची सर संख्या किती आहे?
आमच्या घराला रोज जातोय.
पण आज तिथं बिबटे नाहीत. स्वतः आम्ही डोळ्याने बघितले, तिथं फक्त वयोवृद्ध सर बिबटे. इथला उचलला सर तिथं सोडताय, तिथला उचलताय, तिथं सोडताय.
तिथे वयस्कर राहिले.
तिथे फक्त वयस्कर आहे सर. आणि आम्ही एक अशी महिला आहे सर, आम्ही अशा महिला आहे, आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय. आज जर आमच्या देखत जर वाघ जर आमच्या लेकरांना उचलतोय तर सर आमचं जगून सुद्धा कुणासाठी जगू आम्ही?
आम्ही जगायचंच कशासाठी?
हा पण एक प्रश्न आहे सर. आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतंय, आम्ही ओढितोय सर त्याला,
अख्खं जीवन
तर सर ते आमच्या उरतंय. काय
तुम्ही तर खूप बहादुरी दाखवली की स्वतः पकडून तुम्ही त्या तिथेपर्यंत घेऊन गेले.
विश्वास नाही ना सर आम्हाला, विश्वास नाही हे कुठं सोडतील. आणि आज सर आम्ही आजही पकडलेला आहे तिथं, त्याची कारवाई तुम्ही करा.
इकडे जवळ
हो, तिथंच आहे
तिथंच आहे सर. विचार करा मग इथं आहे आज घात रोज सर फिरतोय तो. काल पण आम्ही सर तिकडं सगळे तिकडं होतो, इकडून फोन येत होता की पिंपरखेडमध्ये वाघ इथे आहे, तिथे आहे, इथे आहे, तिथे आहे. कडे लावून आतमध्ये बसा म्हटलो सर.
अंदाजे किती असेल या भागामध्ये?
200 अंदाजे 200च्या पुढं.
काल 2 बिबटे झाडाखाली फिरत खेळत होते.
5-6 गावात?
5-6 गावात नाही, जांबूत,
दोन गावात.
एका गावातच.
पिंपरखेड.
नाही, दोन गावात.
नाही नाही, दोन गावात. हा दोन गावात आहे सर.
दोन
पकडलेला सर नर भक्ष्य असो किंवा भक्ष्य असो त्याला मारलंच पाहिजे. आणि सर नसबंदी म्हणताय तुम्ही, तर नसबंदी केली आहे सर, तर नसबंदी केल्यावरती त्याला भूक नाही लागणार का हो?
नाही
त्याचा रिझल्ट खूप वर्षानंतर येणार.
आता तुम्ही हे जाऊ द्या, शिवण्याचं जे पकडले
आज आम्ही
आता जे समाधान आहे ना ते दोनच आहे आणि त्याच्याशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत.
ना,
एक त्यांना मारले आणि इकडून पुण्यातून बाहेर शिफ्ट केलं जेणेकरून ते परत या ठिकाणी येऊ शकत असतात. हेच दोन पर्याय आहे.
पण पुण्यावरून शिफ्ट कुठं करणार?
तिथे आपल्याकडे एक वनतारा आहे, ते वनतारा परिसर जे आहे
दुसऱ्या राज्यात,
दुसऱ्या राज्यात बाउंड्री केलेली आहे, त्याच्या बाहेर तो जाऊ शकत नाही.
कारण कसं आहे आता तुम्ही
जसे आपला हे असतो ना पशु
अभयारण्य किंवा
झू असतो ना, ज्याच्यामध्ये बाहेर जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी आपण जवळपास 1000-1500 या वाघाने सर्व शिफ्ट करणार आहोत. आज या ठिकाणी येण्याच्या आधी आज सकाळीच आमची बैठक झाली राज्यस्तरावर, वन मंत्र्यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये हा निर्णय घेतला की जे काही मनुष्यबळ, पिंजरे, ट्रान्सपोर्टसाठी गाड्या जे काही लागते ते घ्यायचे आणि 1-2 महिन्याच्या आत जवळपास सर्व त्या ठिकाणी शिफ्ट करायचे. इकडे येण्याच्या आधी जवळपास त्याला कुठल्याही प्रकारे मदत केली, त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि दुर्दैव आहे, अनफॉर्च्युनेटली आपल्या कुटुंबामध्ये गोष्टी घडलेली आहे, खूप दुःख आहे. परत पुन्हा असे आपल्या दुसऱ्या कुटुंबामध्ये असं होऊ नये, त्यासाठी हा सर्व उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणि तुमचं जे मन बरोबर आहे,
सर, जर तुम्ही नाही उचलला म्हणजे वाघ जर लवकर नाही त्याच्यावरती काही कारवाई नाही केली तर सर 8 दिवसाच्या आत परत घटना होणार आहे सर.
अजून एक अजून एक
आता तुम्हाला परत ते असे पद्धतीचे होणे त्यासाठीच आपण
सर, पण आमच्या घराभोवती रोज जातोय, रोज पाऊल आहे त्याचे.
तर त्यांना शिफ्ट करून आपण दुसऱ्या जिल्हा राज्यामध्येच पाठवू आणि मारून
आम्ही म्हणलं तुमच्या ते भक्षणी जात नाहीत, आम्ही रोज आमचे कुत्रे ते पिंजऱ्यात ठेवतो आणि ते पिंजरा पण उघडून ठेवतात, ते त्याला झाकून ठेवीतच नाही.
आणि सर बिबट्या प्राणी म्हणजे बिबट्या असा आहे, एकदा पिंजऱ्यात गेलेला बिबट्या परत पिंजऱ्यात जात नाहीये.
पिंजऱ्यात गेला परत जात नाही.
तो त्याचे पुढचे दोन पंजरे पुढचे दोन पंजरे पिंजऱ्यात ठेवतोय, तोंड पुढं काढतोय, भक्ष्य ओढितोय.
हा तो हुशार असतो.
आम्ही स्वतः पाहिलेला, भक्ष्य ओढतोय, आज अर्धा पिंजरा कमरेवरती घेतोय सर, मागे पळतोय.
बाहेर पडत जातो,
जयश्री ते आपण तिथे चर्चा करू बाहेर
तो हुशार होऊन जातो.
मग आमच्या पिंजऱ्यापासून येतोय,
तिकडे बघ.
ते मी चालतो.
घरासमोर लावलं.